Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. ग्रामविकासात नेहमीच एक पाऊल पुढे असलेल्या पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ग्रामपंचायतीने आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शंभर टक्के कर वसुली करून पंचवीस वर्षांची परंपरा अखंडित ठेवली आहे. क्यू आर कोडच्या माध्यमातून सर्व खातेदारांनी आपल्या घरातूनच ग्रामपंचायतीचा कर भरणा करून एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. तर गावातील काही खातेदार परराज्यात असतानाही तेथूनही क्यू आर कोडच्या माध्यमातून कर भरणा केला आहे. मान्याचीवाडी ग्रामपंचायतीनं स्थापनेपासून आजपर्यंत अनेक उपक्रम राबवत त्यामध्ये सातत्य ठेवले आहे. ग्रामविकासात नाविन्यपूर्ण संकल्पना प्रभावीपणे राबवत पंचायत राज व्यवस्थेत दिशादर्शक काम करणारी ग्रामपंचायत म्हणून मान्याची वाडीची ओळख आहे. ग्रामपंचायतीकडे गावातील खातेदारांकडून आरोग्य कर, वीज कर, पाणीपट्टी, व्यवसाय कर, घरफळा आदींची कराच्या माध्यमातून वसुली होते. ही वसुली करत असताना खातेदारांनी जिथे असतील तिथूनच कर भरणा करता यावा यासाठी ग्रामपंचायतीच्या नावे क्यू आर कोड काढण्यात आला. तो गावातील प्रत्येक खातेदाराच्या घरावर लावण्यात आल्यानं सर्व खातेदार घरातूनच भरणा करत आहेत. आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी एका वर्षाचा आगाऊ कर भरणा करण्याची या ग्रामपंचायतची परंपरा आहे. सलग पंचवीस वर्षांपासून गावकऱ्यांनी ही परंपरा जपली आहे. नुकतीच एक एप्रिलला म्हणजेच आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी ग्रामपंचायतीची शंभर टक्के कर वसुली पूर्ण झाली. या उपक्रमाबद्दल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमारे, गटविकास अधिकारी सविता पवार आदींनी अभिनंदन केले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.